झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा
टाळ्यांचा ताल धरायचा आहे,
बाळ शिवाजीचा, पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
प्रोत्साहित करायचं आहे यांना.
गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगर माळा. राजस रुपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंग लोळ उतरावे लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा
अतिशय सुंदर, जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी प्रोत्साहित करायचं आहे.
पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे, जो जो रे बाळा जो जो.
तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी, तूच अर्जुन तूच केशव तू तुझा हो सारथी. करुणी वार गनिमावर दे भूमीस आहुती, करुणी वार
बाल शिवाजीसाठी जोरदार टाळ्या.
आहुती.
वा वा, एकच.
अतिशय सुंदर. छत्रपती शिवाजी महाराज की
जय. जोरदार टाळ्या.
जीवलगांनो, 300 वर्ष आपण हे मरत पडलो आहोत या गुलामगिरी.
शिवाजी महाराज की जय.
गड्यांनो, या जगात आपल्यावर कुणी प्रेम नाही केलं तरी चालेल, पण आपली कुणी कीव करता कामा नये. पण आता आपल्याला जगायचंय, स्वतंत्र वाघासारखं जगायचंय. हर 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 हर.
हे
हे
हा.
हे
ना. हा.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार.
अरे असू दे की.
अरे दुश्मन असू दे, गनीम असू दे, किती बी हुशार,
आणि मग?
शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार.
टाळ्या वाजवा सगळे मला समोर बघून सगळे जण.
हे लागेना पार, लागेना पार.
टाळ्या वाजवत ताल धरायचा आहे. ए, टाळ्या वाजवा सगळे बघून ताल.
हे शिवरायांच्या बुद्धियुक्तीचा लागेना पार. हा. हरी हरी हो.
अहो, काय सांगता नाही?
अरे मग काय गडे हो, त्यो बसला हाय ना गनीम, येडा मांडून या लई आणि मुघलांनी नजर वाकडी. मग राजानं काय केलं?
काय केलं महाराज?
राजांनी आता युगत
काय मांडली?
अरे युगत मांडली, युगत मांडली, युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली.
अरे युगत मांडली राजानं युगत मांडली,
युगत मांडली, युगत मांडली.
बघा बघा बघा,
युगत मांडली. राजांनी आता
शिवरायांनी
युगत मांडली. महाराजांनी युगत मांडली.
अशी ही युगत पद्धतीची बाण सिद्धीच्या खेम्यात पंचतोची भेन.
राजांनी मांडली. राजांनी काढली. झाली. शिवबसवत भेटाया येणार सुलभ होणार हो. शिवबसवत भेटाया येणार सुलभ होणार हो.
हे शिवबसवत भेटाय येणार सुलभ होणार हो. हरी हरी हो.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भाल्या भाल्यानं फुटला घाम, याला कोण घालील यसेने दरबारी पुसती बेगम. परी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजरेत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को.
आणि त्यानं विडा उचलला. नाव तेच अफजल खाने, या नाव तेच अफजल खाने, जीता जागता जणू सैताने. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. आता शिवबाचं काय खरं नाही. इकडं निजाम, तिकडं मोगल, पलीकडं इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जाऊ.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
मासाहेब, आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा त्यो छावा.
तथास्तु.
गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात ग नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महारा. राजाला पाहून, राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ, आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ.
खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान धावी मान मान्याला, खान धावी मान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खरखर आवाज झाला, खरखर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान यडबडला. इतक्यात महाराजानं पोटामंदी बिचवा ढकलला, पोटामंदी बिचवा ढकलला. वाघनखाचा मारा केला, वाघनखाचा मारा केला. टरा टरा पडलं पोटाला, तडा गेला खानाचा कोटा बाहेर. बाहेर आला जी जी, बाहेर आला जी जी जी.
राजाल राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजे. निघत वार गात काना भाळा भरी, शिवबा राज डंक बाजे. मराठीचे गनिम काहमनी खातती, आमचा काळ करू माझे, आमच्या भारा मेठासती. राजाल राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती.
इंद्रजिमी जंब पर, वादवसु अंब पर, रावण स लंब पर, रघुकुल राज है. पवन बारी बाह पर, शंभुरति नाह पर, जो सहस बाह पर, राम द्विज राज है.
उदयात माऊली रेठीस सावली, गडकोट लावणी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना प्रलयंकर हा.
शिष्टांस रक्षतो, शत्रू निखंदतो, भावंड भावना संस्थापितो. ऐसा युगे युगे स्मरणीय सर्वदा, माता पिता सखा शिवभूपतो.
धावा दृढदंड पर, चीता मृगझुंड पर, भूषण में तुंड पर, जैसे बुधराज है.
तेज तम अंश पर, कर्ण जिती कंस पर, दो मलेच्छ वंश पर, शेर शिवराज है।
जय भवानी! जय शिवाजी! जय शिवाजी! जय भवानी! जय शिवाजी!
प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की।
आवाज.